नमस्कार, माझं नाव मनाली मनोज लांबे. आमच्या लग्नाला 10 वर्ष झाली.
माझं नाव मनोज लांबे.
आणि आम्ही 10 वर्षानंतर खूप ट्रीटमेंट घेतली, पण आम्हाला कुठे पॉझिटिव्ह रिझल्ट येत नव्हता. एकदा आम्ही साम टीव्ही वरती प्रोजेनेसिसची ऍड बघितली आणि तेव्हाच आम्ही इथे आलो होतो. आणि अक्षरशः ज्या दिवशी आलो त्याच दिवशी आम्ही रजिस्ट्रेशन केलं आणि इथे आम्ही आमची ट्रीटमेंट सुरू झाली.
पहिल्या दिवसापासून मग आमची जी ट्रीटमेंट चालू झाली, त्याच्यानंतर भरपूर फॉलोअप्स घेतले त्यांची, प्रॉपर आम्ही डाएट आणि त्यांची रुटीन फॉलोअप घेतले. त्याच्यानंतर आम्हाला आज पॉझिटिव्ह रिझल्ट मिळालेला आहे. आम्ही आता जे 8-10 वर्ष आमचा जो स्ट्रगल होता, त्याच्यानंतर आमचं जे आज त्याचं फळ मिळालेलं आहे. And thanks to Malgaonkar sir and ma'am.
जसं आता हस्बंडनी सांगितलं की आम्हाला इथे खूप छान एक्सपिरियन्स आलेला आहे. पण माझं एक होतं की मी खूप माझ्याकडे पेशन्स नाहीयेत आणि मी एवढे पेशन्स ठेवून जवळजवळ आमची 1.5 वर्ष इथे ट्रीटमेंट चालू होती आणि 1.5 वर्षानंतर आम्हाला इथे पॉझिटिव्ह रिझल्ट आले. काही माझ्या हेल्थमुळेच रिझल्ट थोडा डिले झाला, पण नरहरी सर आम्हाला प्रत्येक वेळा सांगायचे की नाही, तुम्ही पेशन्स ठेवा, पेशन्स ठेवा, तुम्हाला रिझल्ट नक्कीच पॉझिटिव्ह मिळेल. आणि तेच थोडे मी पेशन्स ठेवले, त्याच्यामुळे मला बेटर रिझल्ट, एकदम चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि 10 वर्षानंतर ही मुवमेंट आमच्या लाईफमध्ये आली, त्यासाठी नरहरी सर आणि सोनाली मॅमसाठी खूप खूप thank you. आणि इकडचा स्टाफ खूप खरंच आपल्याला कोऑपरेट करतो. पॉझिटिव्ह वाईब आहेतच आणि ह्या स्टाफमध्ये सुद्धा खूप पॉझिटिव्ह वाईब आहेत. तर ज्यांना कोणा खरंच गरज आहे त्यांनी प्रोजेनेसिस मध्ये नक्कीच यावं अशी मी तुम्हाला विनंती करेन आणि तुम्हालाही बेटर रिझल्ट येईल जसा आम्हाला आला. Thanks to Narhari sir, Sonali ma'am आणि Progenesis. Thank you.
Thank you.